नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ रत्नागिरीमध्ये उद्धव ठाकरेंची सभा संपन्न. सभेदरम्यान ठाकरेंनी केली मोदींसह भाजपवर जहर टीका. कोकण हे आमच्या ठाकरे कुटुंबियांचं हृदय, कोकणात प्रचार करण्याची गरज नाही. रत्नागिरीतील सभेत उद्धव ठाकरेंनी व्यक्त केल्या कोकणाबद्दलच्या भावना. कपडे खरेदीसाठी गेलेल्या मुलींवर दुकानदाराने केला अत्याचार. आरोपी दुकानदाराला सुनावण्यात आली आहे 2 दिवसांची पोलीस कोठडी. आणि लाईट गेल्याचा राग आल्याने नवी मुंबईतील महावितरणच्या बेलापूर शाखेतील कर्मचाऱ्याला मारहाण. मारहाण करणाऱ्यांविरुद्ध NRI police ठाण्यात गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतील इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी रत्नागिरीतील साळवी स्टॉप येथे महाविकास आघाडीची संयुक्त सभा काल पार पडली. कोकणचा विकास साधायचा असेल तर निष्ठावंत आणि कोकणचा हित चिंतणारा खासदार हवा आणि त्यासाठी विनाशमोचक विनायक राऊत हातात मशाल घेऊन उभे आहेत, हा विश्वास यावेळी पक्षप्रमुख माननीय uddhav thackeray यांनी व्यक्त केला. या सभेला संपूर्ण कोकणातून इंडिया आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठी उपस्थिती होती.
काय केलं हिटलर? उद्यापासून माझ्या बाजूने लिहायचं नाही तर गोळी. अवतार हनुमानाचा अवतार आणि शिवाचा लहान होतंय, गपकन मोठं होतंय. आमुष्याच्या रात्री.
सम्राट शिवसेना प्रमुख माननीय.
रत्नागिरीतील साळवी स्टॉप येथे महाविकास आघाडीची संयुक्त सभा काल पार पडली. यावेळी कोकण हे आमच्या ठाकरे कुटुंबियांचा हृदय आहे, कोकणात प्रचार करण्याची गरज नाही, शिवसेना फोडण्याचा प्रयत्न झाला तरी तुम्ही जागच्या जागी उभे आहात याचा अभिमान आहे, असे uddhav thackeray यावेळी म्हणालेत. रत्नागिरीमध्ये विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ सभेत ते बोलत होते.
कोकणामध्ये प्रचार करण्याची गरज आहे काय? मग थांबू इकडेच. मी मुद्दामून आलो कारण मला कल्पना आहे कोकणामध्ये मला प्रचाराची. कोकण हे शिवसेनेचं आणि आम्हा ठाकरे कुटुंबियांचं हृदय आहे. आणि भास्करराव आहेत, राजन आहे, वैभव आहे, तुम्ही सगळेजण आहात. मला अभिमान आहे तुमचा. शिवसेना फोडण्याचा प्रयत्न झाला तरी सुद्धा तुम्ही जागच्या जागी उभे आहात.
आणि हा डाव कसा आहे बघा, एक तर शिवसेना फोडली, शिवसेना चोरली, गद्दाराकडे धनुष्यबाण दिलं, गद्दाराची पूर्ण तंगडतोड केली, जागा कापल्या, उमेदवार बदलले आणि इतक्या वर्ष वर्षानुवर्ष तुम्ही जीवापाड जपलेला धनुष्यबाण तर चोरलाच, पण आता कोकणावरनं तो सुद्धा गायब करून टाकला. म्हणजेच काय की त्या लाचारांना कळलंच नाही, खोक्यात जे बसले त्यांना कळलंच नाही की हे जे गद्दारांचे मालक बसलेत दिल्लीत दोन, ते शिवसेनेबरोबरचं कोकणचं नातं तोडायला निघालेत. त्यांना माहीत नाही अजून कोकणामध्ये जांभा दगड आहे आणि असं म्हणतात की जांभा दगड हा कोणे एकेकाळी लावारस होता, बरोबर ना? याचा अर्थ असा नाही की त्याचा पुन्हा लावा नाही होणार. आज संपूर्ण कोकणात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरुद्ध लावारस उसळून वर आलेला आहे.
विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ रत्नागिरीमध्ये uddhav thackeray ंच्या झालेल्या सभेत भारताचे राजकारण IPL सारखे झाले असून कोणता खेळाडू कोणत्या संघात जातोय हेच कळत नसल्याचं म्हणत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जहरी टीका केली आहे.
झालंय असं की सध्या IPLचे दिवस सुरू आहेत. मॅच बघताना पंचायत होते की अरे हा खेळाडू आपल्या टीममध्ये होता, तो नाही नाही तो तिकडे गेला, अरे तो तिकडे होता, नाही नाही तो आता इकडे गेला. आणि तसं भारताच्या राजकारणात झालंय. IPL म्हणजे इंडियन पॉलिटिकल लीग असंच झालेलं आहे. मोदी किती काही बोलतील पण मोदींचा तो जो काय पहिला आत्मविश्वास होता 14 साली आणि 19 सालचा तुम्हाला बघायला मिळतोय नाही? हो असेल तर हो बोला, मला तर दिसतच नाही आत्मविश्वास. पहिल्यांदा अगदी 19 साली सुद्धा आपण फसलो होतोच. काय रुबाब होता, कारण शिवसेना सोबत होती आणि त्यांचं एक वाक्य होतं, एक अकेला सब पे भारी. अशी मस्ती होती, छाती होती 56 इंचांची. आता त्या छातीमधली हवा पण गेली आणि एक अकेला सब पे भारी, आजूबाजूला सब भ्रष्टाचारी. काय ही गत आले म्हणजे अटलजींचा आत्मा रडत असेल वरून. ते जे बोलले होते की अशी जर का सत्ता मला मिळत असेल तर मी ती चिमटीत सुद्धा पकडणार नाही. आता अटलजींचा आत्मा ढसाढसा रडत असेल की काय कोणाच्या नाकर्त्याच्या हातामध्ये भाजपा गेला आणि होता नव्हता भाजपाने खतम करून टाकला, संपवून टाकला. अरे शिवसेना अख्खी तुमच्या सोबत होती तेव्हा मोदीजी आणि शहाजी जी खरं लावण्याची गरज नाही, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किती वेळा यावं लागत होतं, किती सभा तुम्ही घेतल्या होतात? कारण अख्खी शिवसेना तुमच्यासोबत होती. का तुम्हाला अवदसा आठवली मला कळत नाही, पण विनाशकाले विपरीत बुद्धी, विनाशच होणार असेल तर विपरीत बुद्धी होणारच. आणि म्हणूनच कदाचित हा एक नियतीचा संकेत किंवा देवाचे आशीर्वाद आहेत की त्यांनी शिवसेनेला त्यांच्यापासून बाजूला केली, की त्यांचा विनाश होतोय, तुम्ही नका राहू त्यांच्यासोबत, जाऊ दे त्यांना, बुडतायत बुडू द्या. अबकी बार भाजपा तडीपार, तडीपार करून टाका. आणि काजूवरती, आंब्यावरती, कांद्यावरती जी निर्यात बंदी केलेली आहे ना, पहिली यांच्यावरची निर्यात बंदी उठवा, पहिला भाजपला निर्यात करून टाका, जाऊ दे साता समुद्रापलीकडे निर्यात तडीपार.
रत्नागिरीमध्ये झालेल्या या सभेत uddhav thackeray आमदार वैभव नाईक, राजन साळवी, भास्कर जाधव, विनायक राऊत यांचा अभिमान आहे असे म्हणत कौतुक केले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
पण विनायकरावजी, मला तुमचा अभिमान आहे. भास्करराव, वैभव, राजन सगळे म्हणून इकडे बसलेत, मला तुमचा अभिमान आहे. कारण समोर जो उभा आहे त्याला रोज टोप घालताना विचार करावा लागतो, डोकं खाजवायला मिळतं तेव्हा, टोप घातल्यावरती मिळत नाही, तेव्हा खाजून विचारतो, अरे आज कोणत्या पक्षात होत आपण? हा बघा तुम्ही विचार करा त्यांना, कारण आठवतच नाही काल कोणत्या पक्षात होतो, आज कोणत्या पक्षात आहे. इतके वर्ष स्वतः सकट स्वतःची पिलावळ ही जिकडे सत्ता असते, जिथे सत्ता तिकडे तुम्ही झुकता. सगळी मंत्रिपदं घेतली, आमदारक्या खासदारक्या सगळ्या घेतल्या, पण माझ्या कोकणासाठी काय केले? एक तरी लघु किंवा सूक्ष्म तुमच्या साईजप्रमाणे प्रकल्प कोकणात आणलात का तुम्ही? कारण भाजपा हुशार आहे, त्यांनी त्यांच्या कुवतीप्रमाणेच दिलं, लघु आणि सूक्ष्म. आता निवडणुकीनंतर मायक्रोस्कोप आणावं लागेल की अतिसूक्ष्म, म्हणजे Corona चा जीवाणू दिसेल पण हे नाही दिसणार, एवढे सूक्ष्म होतील हे. पण मस्ती किती आहे. आज तुम्ही गद्दारांना आमच्या अंगावर सोडून शिवसेना संपवायला निघालात. अहो अनेक वर्ष, वर्षानुवर्ष हे सगळे माझे जीवाला जीव देणारे शिवसैनिक जे बाळासाहेबांनी जोडून दिलेले आहेत. आणि मी मागे पण म्हटलं की माझी वडिलोपार्जित कमाई आहे, आहेच माझी वडिलोपार्जित कमाई, अभिमान आहे मला याचा, हे माझं वैभव आहे. आणि मोदीजी तुम्ही जे म्हणतायत घराणेशाही घराणेशाही, आमची घराणेशाही आहे ते लोकांना मंजूर आहे, आहे की नाही रे? पण तुम्हाला शिवसेनेची घराणेशाही चालत नाही. शिवसेना प्रमुखांचा फोटो लावता, नालायक माणसं सगळी, अंगामध्ये कर्तृत्व नाहीये. तुम्ही माझी शिवसेना चोरताय, माझा धनुष्यबाण चोरताय, माझे वडील चोरताय, कर्तृत्व शून्य माणसं आहेत. तुम्हाला शिवसेनेची घराणेशाही नको आहे, हिंदू हृदय सम्राटांची घराणेशाही नको आहे, पण तुम्हाला गद्दारांची, गुंडांची घराणेशाही चालते. हे दुःख हे आम्हाला नसलं, तुम्हाला नसलं तरी अटलजींना वाटत असेल. कोणाची घराणेशाही तुम्ही पोचताय?
आणि काय भाषणं करतायत. आणि हा kokan हा सुसंस्कृत आहे. ज्या पद्धतीने काल परवाकडे फडणवीस येऊन गेले, यांना मत म्हणजे त्यांना मत, म्हणजे दोघं झालं तर कोकणामध्ये जर शिवसेना तेव्हा उभी राहिली नसती, विनायक राऊत, वैभव भास्कर वगैरे सगळे जे आहेत हे तुमच्यासोबत उभे राहिले ना, आज कोकणामध्ये काय चाललं असतं? गुंडागर्दी, गुंडराज चालू झालं असतं, गुंडाराज झालं असतं ना. मग तुम्हाला परत गुंडाराज पाहिजे कोकणमध्ये?
तर रत्नागिरीमध्ये झालेल्या या सभेत uddhav thackeray ंनी राजापूर येथील बारसू प्रकल्पाबद्दल देखील भाष्य केलंय. बारसूसारख्या विनाशकारी प्रकल्पाला कोकणात येऊच देणार नाही असं देखील ते ठामपणे म्हणालेत.
मी विसरलो नाही अजून. बारसूमध्ये मी जेव्हा आलो होतो, माझ्या माता भगिनींना कशा पद्धतीने मारहाण केली होती. जर शिवसेनामध्ये पडली नसती तर आज बारसूचा विषय हा लोकांनी संपवला असता की नसता हे तुम्ही सांगा. फौज आणून उभी केली असती. आणि कदाचित मी असं म्हणत नाही की त्यांचं सरकार येणार, येणार तर नाहीच, पण त्यांचं स्वप्न हेच असेल की आपलं सरकार आल्यानंतर बघू ना बारसू काय जैतापूर काय फौजा आणून उभ्या करू आणि कोणाला मारायचंय. मागे जैतापूरमध्ये गोळ्या घातलेल्याच आहेत, गोळीबार झालाच होता. मग त्याच पद्धतीने यांना जर kokan स्वतःच्या विळख्यात घ्यायचं असेल तर बारसूची रिफायनरी ही तुमचा विरोध डावलून सुद्धा ते उभं करू शकतील. आणि मी तुम्हाला वचन देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार, आणणार म्हणजे आणणारच. आणि मग बारसू असेल, जैतापूर असेल, कोणताही विनाशकारी प्रकल्प मी कोकणात येऊ देणार नाही. नुसता जमिनीवरनं नाही तर तिथल्या सरकारच्या कागदावरून सुद्धा तो मी पुसून टाकेन, माझं तुम्हाला वचन देतोय मी तुम्हाला. आणि मग भाजपच्या अंधभक्तांना मला विचारायचंय की तुम्ही प्रचार कोणाचा करताय? विनाशाचा प्रचार करताय का? शिवसेनेला मत का द्यायचं नाही आणि गद्दाराला मत का द्यायचं? आम्ही विकासाच्या गोष्टी करतो, तुम्ही विनाशाच्या गोष्टी करता आहात. जसं ते म्हणतात की यांना मत म्हणजे त्यांना, मोदींना मत, तसं मी सांगतोय की त्यांना मत म्हणजे विनाशाला मत. मग एका बाजूला विनाश आहे आणि दुसऱ्या बाजूला विघ्नहर्ता विनायक आहे. तुम्हाला काय निवडायचं तुम्ही निवडा.
तर यावेळी काजूवरील निर्यात बंदी आणि मशाल गीतावरील बंदीबद्दल देखील त्यांनी वक्तव्य केलंय. श्रीरामांबद्दल आम्हाला देखील आदर असून जय शिवाजी जय भवानी आमच्या रक्तात आहे असं म्हणत त्यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय.
काजूवरती निर्यात बंदी, आंब्यावरती ही बंदी, त्याच्यावरती ती बंदी.
आणि यांचा जो महाराष्ट्राबद्दलचा जो आकस आहे, हा आकस आता एवढ्या टोकाला पोचलेला आहे की तुम्ही जे गाणं ऐकलं ना मगाशी मशाल गीत आहे, तिकडे मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव आले. तुम्हाला काय खटकतंय काय रे त्याच्यात? मी मुस्लिम बांधवांना आणि माता भगिनींना विचारतो, तुम्हाला काय खटकतंय त्या गाण्यात? आहे आमचं जय भवानी जय शिवाजी आहे, काय खटकतंय तुम्हाला? जय भवानी जय शिवाजी कोणी नाही, कारण दोन्ही आपली दैवत आहेत. जसं मोदीजी प्रत्येक सभेत जात आहेत, शहा जात आहेत आणि जय श्रीराम बोलतायत. अरे आम्ही पण जय श्रीराम बोलतो ना, आम्ही काय असे काय हे नाही होत, रामाचे काय विरोधक नाही होत, आम्ही जय श्रीराम म्हणतो, आम्ही बजरंगबली की जय म्हणतो. पण आमच्या महाराष्ट्राच्या नसा नसामध्ये जे जय भवानी आणि जय शिवाजी आहे ते तुम्ही उपरे दोघं जण येऊन आमच्या महाराष्ट्राच्या रगारगातलं जय जय शिवाजी आणि जय भवानीचं प्रेम तुम्ही काढू शकताय, काढू इच्छिताय? तुमचा महाराष्ट्राबद्दलचा आकस, तुमचा उद्धव ठाकरेबद्दलचा संताप ठीक आहे, मैदानात उतरा. उद्धव ठाकरेला संपवायचं ना, uddhav thackeray मैदानात उतरलाय, तुम्ही मैदानात या आणि लढून दाखवा उद्धव ठाकरेशी, होऊन जाऊ दे समोर समोर. पण सोबत तुमचे सगळे जे घरगडी आहेत, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय, ते उद्या आमच्याकडे असणार आहेत, आमच्या अंडर असणार आहेत. आज तुम्ही ज्या पद्धतीने त्यांचा दुरुपयोग करतात, त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतोय, उद्या आमच्याकडे आल्यानंतर तुमच्या नांग्या ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
प्रत्येक गोष्टीची किंमत ठरवली जाते. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत. ज्यांना महाराजांची किंमत कळत नाही ते आपल्या देशावर राज्य करतायत, हे आमचं दुर्दैव आहे असं म्हणत ठाकरेंनी मोदींवर सडकून टीका केली आहे.
मी मागच्या सभेत सुद्धा बोललो होतो, सगळ्याची किंमत किती, ह्याची किंमत किती, टेबलची किंमत किती, खुर्चीची किती, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची किंमत कोण ठरवणार? मोदींचा घरगडी. अहो, ज्यांना महाराजांची किंमत नाही कळत, तो आमच्या देशावरती राज्य करतो, यांचं दुर्दैव आहे. महाराजांचा पुतळा म्हणजे नुसतं काहीतरी चिखलातून बनवलेलं काही मूर्ती नाहीये, ते दैवत आहे, त्याची तुम्ही किंमत लावताय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जर जे ते त्यावेळेला मोदीजी तुमच्या मागे उभे राहिले नसते तर अटल बिहारीजींनी तुम्हाला केराच्या टोपलीत तेव्हाच टाकलं असतं. त्यांच्या खुर्चीची किंमत. म्हणून मी राजनला तेव्हा विचारलं होतं की राजन, सगळ्याची किंमत त्यांनी काढली, मग शौचालयात गेले होते की नाही कमोडची किंमत बघायला? कारण नंतर आपली सत्ता आल्यानंतर त्यांना त्याचा उपयोग करावा लागणार आहे. वेडवाकडं कसंही तुम्ही वागता आहात, काय वाटेल ते करता आहात.
आणि तो जो काय त्यांचा नारा होता 400 पार, आता गप्प बसले, कारण काहीच चालत नाहीये. 400 पार कशासाठी? तर आपली घटना बदलण्यासाठी. आणि मी नाही बोलत, त्यांचेच माजी मंत्री, त्यांचेच उमेदवार, त्यांचेच खासदार बोलताना त्यासुद्धा क्लिप आलेल्या आहेत. मग घटना बदलण्याची अवदसा तुम्हाला का आठवली? म्हणजेच काय की महाराष्ट्राबद्दलचा जो आकस आहे, एकतर महाराष्ट्रामधले महाराष्ट्राच्या हक्काचे उद्योग धंदे तुम्ही गुजरातला घेऊन जातात, तुम्ही महाराष्ट्राच्या हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेला खतम करू इच्छित आहात, तुम्ही महाराष्ट्राचं दैवत असलेल्या जय भवानी जय शिवाजी या शब्दावरती आक्षेप घेत आहात. आणि मी जाहीर आरोप करतोय, महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ त्यांनी लिहिली म्हणून तुम्ही घटना सुद्धा बदलायला निघाला आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राने देशाला दिलेलं दैवत आहे आणि त्यांनी घटना लिहिली. अरे त्यांची बुद्धिमत्ताच तशी होती, म्हणून इतके 75 वर्ष होऊन सुद्धा त्याच घटनेच्या आधारावरती आणि याच्यानंतर सुद्धा हजारो वर्ष आपला भारत देश हिंदुस्थान हा त्या घटनेच्या आधारावरती चालणार आहे. पण इथे सुद्धा तुमचा महाराष्ट्राबद्दलचा आकस दिसतोय. माणसं, अरे तुमच्या भूमीमध्ये गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला, त्याला आम्ही काय करू? आमच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांसारखी त्याला आम्ही काय करू शकतो? तुम्हाला त्यांची पूजा करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या मातीत जो जन्माला आला त्याची पूजा तुम्ही करा ना.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतील इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी रत्नागिरीतील साळवे स्टॉप येथे महाविकास आघाडीची संयुक्त सभा काल पार पडली. या सभेत त्यांनी कोकणातील मुंबई गोवा महामार्गावर देखील भाष्य केले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
मुंबई गोव्याचा जो रस्ता झाला का पूर्ण? कधी होणार? 3000 सालापर्यंत तुम्हाला देतो बघा, तोपर्यंत तुम्ही मला मत द्या. 3000 साली असं काही गुळगुळीत करेन की तुम्ही नुसतं मुंबईत नुसतं उभे राहिलं तरी ऑटोमॅटिक सरकून कोकणात याल आणि कोकणात थेट चंद्रावती पूल बांधून देतो तुम्हाला. पण ते 3025 साली. आणि इकडेच आपण फसतो. आता अशी ते जे काय आगडबंब वचनं आणि आश्वासनं देत आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं मी चंद्रावरती पूल बांधून देतो. चला मला सगळ्यांना विचारायचं आहे, कोणाची तयारी चंद्रावरती पूल बांधून द्यायची? काँग्रेस राष्ट्रवादीची पण लोक आहेत, देताय? देताय का? हा, मी देतो, मी देतो. मग तुम्ही विचार काय करता? अरे माहिती आहे हा पूल होणार नाहीये, ही लोक पण नाही बोलतायत, पण मग मत देऊन बघायला काय हरकत आहे? केला तर.
राज्यातील डाळींचे भाव वाढल्याबद्दल मोदींना विचारल्यास ते उत्तर देतात ते नेहरूंनी वाढवले, मग तुम्ही भाजपने 60 वर्षात काय केलं असा सवाल देखील उद्धव ठाकरेंनी रत्नागिरी येथील झालेल्या सभेत उपस्थित केलाय.
आजच मी येताना वाचलं की डाळी कडाडलेल्या आहेत, डाळीचे भाव वाढलेले आहेत. जर आपण विचारलं मोदीजी डाळीचे भाव वाढले, वो तो नेहरूजीने बढ़ाया. म्हणजे नेहरू जाऊन किती वर्ष झाली? बरं, नेहरू किती वर्ष पंतप्रधान होते? 16 वर्ष. भाजपा किती वर्ष आहे? अटल बिहारी वाजपेयी होते, त्यांची काळा सगळी वर्ष, यांची 10 वर्ष, म्हणजे 16 पेक्षा जास्त वर्ष हे भाजपाचं सरकार तिकडे आहे. मग नेहरूंनी 16 वर्षात काय केलं असेल ते पुसून टाकून तुम्ही 16 वर्ष काय केलं, तुम्ही 10 वर्ष काय केलं हे तुम्ही का नाही सांगत? म्हणजे सांगायचं काय की 60 वर्षात काही नाही केलं. बरं, नसेल काही केलं, मग त्यांना जर का विचारलं पुढे काय, नाही आत्ता सुरुवात झाले, 10 वर्ष आम्ही नुसतं काय आमचं हे करत होतो, आता पुढे बघा 2047 साली तुम्हाला काय देतोय. 2047 साल कोण बघणार आहे? आता जे प्रचार करतात त्यांचे सगळे ते तरी बघणार आहेत 2047? आणि तुम्हाला काय वाटतं ही जनता सगळी काय दूधखोडी आहे, बुडी आहे? 14 साली सांगितलं होतं की 19 पर्यंत मी करेन. अहो कशाला नोटबंदी केली होती, तुमच्या लक्षात तरी आहे आता? नोटबंदी केल्यानंतर रडून काय बोलले होते? मुझे सिर्फ कितने दिन दो, 100 दिन दो. त्या तारखेपासून तुम्ही 1 एप्रिलपर्यंत जर का दिवस मोजले तर जवळपास 2700 पेक्षा जास्त दिवस झाले. मोदीजी नोटबंदी नंतर तुम्ही जे काय करणार होतात, अगर मैंने कुछ किया नहीं तो आप जो बोलेंगे, जहां बोलेंगे, जो सजा देंगे मुझे मंजूर है. आता संपूर्ण जनता तुम्हाला हीच सजा देणार आहे की अबकी बार तडीपार.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतील इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी रत्नागिरीतील साळवे स्टॉप येथे महाविकास आघाडीची संयुक्त सभा पार पडली. या सभेदरम्यान मोदींची गॅरंटी की ठाकरेंचे वचन हे ठरवा आणि मतदान करा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी कोकणातील मतदारांना केले.
दुर्दैव आपलं की मी मुख्यमंत्री असताना एक Corona चं संकट आलं, त्याच्यामध्ये 2 वादळं आली, संपूर्णपणे मी त्याच्यामध्ये अडकून राहिलो. पण त्याच्यात अडकलो नसतो तर आज तुमच्या या मागण्या मागण्या राहिल्या नसत्या, ते स्वप्न सत्यामध्ये मी तुम्हाला आणून दाखवलं असतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे मी बोलतो ते मी करून दाखवतो. अगदी महाराष्ट्रामध्ये कुठेही गेला तर मी जाहीर सभेत विचारतो की 2 लाखापर्यंतची पीक कर्जाची माफी, माफी नाही मुक्ती, ही जी मी केली होती तुम्हाला मिळाली होती की नव्हती? सगळे सांगतात मिळाली. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांसाठी 50,000 रुपये आम्ही द्यायला सुरुवात केली होती, यांनी गद्दारी करून सरकार पाडलं आणि ती खोळंबून टाकली. आता तुम्हाला मी विचारतो, किनारपट्टीवरती जेव्हा 2 वादळं धडकली होती तेव्हा जी काय आपत्कालीन मदत केली होती ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती हे मला तुम्ही सांगा, होती की नव्हती? अगदी चिपळूणमध्ये सुद्धा मी आलो होतो, अगदी किनाऱ्यावरती सुद्धा गेलो होतो.
याचा अर्थ असा की जे होणार नाही, चंद्रावरती पूल करेन, घराघरामध्ये आणखीन काहीतरी करेन, असं वेडवाकडं मी बोलत नाही. जे होण्यासारखं असेल तेच बोलतो आणि जे बोलतो ते मी करून दाखवतो. आणि म्हणून तुमच्यासमोर दोन पर्याय आहेत. एक 10 वर्षाच्या थापा, ही मोदी गॅरंटी, आणि दुसऱ्या बाजूला मी माझं वचन, जे मी वचननाम्यात दिलं ते मी करून दाखवणार. तुमची निवड तुमच्याकडे. uddhav thackeray चं वचन तुम्हाला महत्त्वाचं आहे का मोदीची गॅरंटी, हे महाराष्ट्राने उत्तर द्यायचं आहे.
नवी मुंबईतील पावणे गावात कपड्याच्या दुकानात दोन अल्पवयीन मुली कपडे खरेदीसाठी गेल्या असता दुकानदाराने दोघींवर जबरदस्ती करून अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर प्रकाराची तुर्भे पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपी दुकानदाराला अटक केली असून याबाबत सखोल तपास सुरू आहे. आरोपी हा मूळचा राजस्थानमधील असून त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
20 एप्रिल 2024 रोजी पावणेगाव या ठिकाणी एक कपड्याचं दुकान आहे. त्या दुकानामध्ये दोन अल्पवयीन मुली या कपडे पाहण्यासाठी गेल्या असता त्या कपड्याच्या दुकानामध्ये असलेली व्यक्तीने त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेले आहेत. त्या संदर्भात तुर्भे पोलीस ठाणे येथे रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तुर्भे पोलिसांनी अटक केलेली आहे. सदरबाबत रितसर पोलिसांना गुन्हा दाखल आहे.
सर, सदर आरोपी हा मूळचा कुठला आहे आणि त्याच्यावरती यापूर्वी पण असले काही गुन्हे आहेत?
सदर आरोपी जो आहे हा मूळचा राजस्थानचा आहे आणि तो राहायला तुर्भे गाव या ठिकाणी आहे. त्यावरती कुठले गुन्हे दाखल आहेत का यापूर्वीचे, या संदर्भात आम्ही तपास करीत आहोत.
न्यायालयाने किती दिवसाची कोठडी?
सदर आरोपीची आज पावेतो पोलीस कस्टडी रिमांड आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राहुल गायकवाड सर हे करीत आहेत.
उन्हाळ्यात प्रचंड तापमान वाढल्याने विजेचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. अतिदाबाने वीज जाण्याचे प्रकार वाढलेत, त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. अशाच प्रकारातून नवी मुंबईतील महावितरणच्या बेलापूर शाखेतील कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. गेलेली वीज नियमित करण्यासाठी आलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्याला संतप्त नागरिकांनी मारहाण केली आहे. आलेल्या कर्मचाऱ्याला वीज गायब होत असून याचा आम्हाला त्रास होत आहे, यातून शिवीगाळ करत थेट मारहाण केली आहे. मारहाण करणाऱ्या व्यक्तीला अटक करावी यासाठी NRI police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
10:30च्या सुमारच शहाबाद येथील फ्यूज गेला होता. आमच्या ऑफिसाच्या नंबरवर फोन आला. त्याच्यानंतर आम्ही कंप्लेंटसाठी गेलो तर दोन ठिकाणचे सर्किट टाकले. परत खालचा दर्ग्या पाठीमागचा जो पिलर होता तिथे चेक करण्यासाठी परत गेलो. तिथं तोपर्यंत 11:30 11:45च्या दरम्यान तिथे आम्ही पोचलो होतो. तर सर्किट चेक करता करता आमचे वरिष्ठ लाईनमन साहेब ललित हगोटे साहेबांनी ते चेक करत होते आणि मी बाजूच्या पिलरला मी सप्लाय चेक करत होतो. पण सप्लाय गेल्यामुळे तो पाठीमागचा जो नीलकंठ भंडारी व्यक्ती होता, तोंड ओढत असलेला, तो पाठीमागनं आला, तो डायरेक्ट शिव्यागाळ करायला लागला की लाईट वारंवार का जाते. तर आम्ही त्याला म्हटलं फ्यूज आहेत ते जाणारच आहेत आणि ओव्हरलोड झाल्यामुळे काय त्याला पर्याय नाही म्हटलं. तर असं बोलता बोलता त्यांनी डायरेक्ट मला 3-4 थोबाडीत मारलं आणि मान धरून मला असं लेफ्ट साईडला असं धरून ओढत नेलं. तर त्यात आणि जीवी मारायची धमकी दिली. आणि ललित साहेब तेवढ्यात आले आमचे सोडवायसाठी, पण त्यांच्या पण अंगावर धावून गेले. त्याच्यानंतर आम्ही सगळं आणि परत त्यांनी पूर्ण गाव बंद करायला सांगितलं. दोन्ही ट्रान्सफॉर्मर बंद करून पूर्ण माझी लाईट चालू झाल्याशिवाय मी चालू करणार नाही असं सांगितलं.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी त्याला फक्त अटक झाली पाहिजे एवढीच आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.